पैशासाठी ब्रेसलेट या एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पैसे येणे टिकणे याविषयी मित्रांनो आपल्याला अनेक गोष्टींच्या पॅरामीटर्समधून आपल्याला जावं लागतं. आपलं घर वास्तूनुसार परफेक्ट पाहिजे, आपल्याकडे तेवढी कॅपॅसिटी पाहिजे, शिक्षण चांगलं पाहिजे, नॉलेज चांगलं पाहिजे. कारण ज्याच्याकडे आहे शिक्षण त्याच्याकडे आहे पैसा, हे आपल्याला आता बऱ्याच ठिकाणी दिसतं. त्यामुळे आपल्याला पैसे नसतील तर याला कारणीभूत जग नाही, आपण स्वतः आहे. परंतु पैसा हा प्रत्येकजण कमवतो. मी नेहमी बघतो की कुठलाही जो मजदूर आहे तो खूप लवकर श्रीमंत होत नाही, त्याला अनेक वेळ द्यावा लागतो. कारण पैसा सध्या कमाईपेक्षा डोक्यांनी जास्त येतो. त्यामुळे डोकं म्हणजेच आपलं शिक्षण आहे. त्यामुळे बेसिक लक्षात ठेवा की आपल्याला आता छोट्या छोट्या ह्या काही गोष्टी ट्रिक्स वापरून पैसा आपल्याकडे कसे आवक आणता येतील या दृष्टीने छोटे उपायसुद्धा सांगतोय. आणि खूप लोकांचं सर ब्रेसलेट सांगा, ब्रे कारण लोकांना एखादं स्तोत्र वाचायला सांगितलं, मंत्र जप करायला सांगितला तर वेळ नाही, पण असं ब्रेसलेट द्या लगेच घालतील. ब्रेसलेट द्या, ब्रेसलेट घातला की लगेच ह्यांच्याकडे पैसे यायला पाहिजे, अशी मानसिकता झाली आहे. त्याच्या बाबतीत थोडं स्पष्टीकरण देतोय म्हणून हा व्हिडिओ जरा निवांत आणि वेळ काढून बघा, जास्त खूप मोठा नाही, शॉर्ट व्हिडिओ आहे. आता धन आकर्षण म्हणजे लक्ष्मी कुठे जाते माहिती आहे? आकर्षकता, सुंदरता आणि स्वच्छता, नीटनेटकेपणा जिथे आहे तिथे जाते लक्ष्मी. तुम्ही मोठमोठ्या लोकांना बघा, छानपैकी त्यांचं घर असतं, स्वच्छता त्यांच्या गाडीपासून काय मेन दरवाजापासून सुरू होते. त्यामुळे लक्ष्मी तिथे आकर्षित होते आणि वारंवार तिथे जाते. लक्ष्मी म्हणजे पैसा आहे. माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमधनं मी नेहमीच सांगतो की एखाद्या अशा हॉटेलमध्ये आपण जात नाही की ज्याचं बाहेर काहीच डेकोरेशन नाही आहे, अशी तिथे गवत वाढलेलं आहे भरपूर, त्या ठिकाणी असं काही अडगळभंगार पडली आहे, चला तिथं जेवायला जाऊ, आपण जात नाही. बघा तुमच्या खिशातली लक्ष्मी तिथे गेली नाही. अशा ठिकाणी आपण नक्कीच जातो. त्यामुळे लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी सुंदरता, आकर्षकता खूप महत्त्वाची आहे. चला आता ब्रेसलेट कोणकोणते कशा पद्धतीने उपयोग होतात. सर तुमच्या हातात कुठलं आहे? पायराईट नावाचं ब्रेसलेट आहे. अडीच ते चार अडीच ते तीन वर्ष मी हे वापरतोय. अशा सर्टिफिकेट सहित मिळतं. वेबसाईट आमची वास्तू तथास्तू डॉट कॉम बघा, सगळे तुम्हाला यावरती दिसतील प्राइजेस काय आहेत. पायराईट ब्रेसलेट मस्त सर्टिफिकेशन साईट ओरिजिनल येतं. सध्या धनयोग धनयोग ब्रेसलेट धनयोग ब्रेसलेट म्हणून बरेचसं फेमस आहे. आमच्याकडे धन आकर्षक धनयोग ब्रेसलेट आहे. धन आकर्षण ब्रेसलेट म्हणतो. धनयोग कारण योग आपण आणायचा असतो, आकर्षित लक्ष्मीला आपण करायचं असतं. हेच ते धनयोग ब्रेसलेट आहे ज्याला मी धन आकर्षण ब्रेसलेट म्हणतो. हे मागवा, याचा फायदा तुम्हाला भरपूर आहे. याच्यामध्ये तीन चार स्टोन्स एकत्र आलेले आहेत.
यानंतर न पैसे आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी गुरुबळ याचा फायदा भरपूर होतो, म्हणून हे सिट्रीन ब्रेसलेट ज्याच्या हातामध्ये आहे, पैशाची कमतरता कधीही पडत नाही, पैसे येतात, वाढतात, टिकतात, म्हणून हे सिट्रीन ब्रेसलेट तुम्हाला धारण करायचं आहे. हे झाले तीन ब्रेसलेट. तिसरं, मी मगाशी बोललो बुद्धीनी पैसा येतो, मग बुद्धी देणारा पाचू आहे आणि पाचूचं उपरत्न ग्रीन ॲव्हेंचुरियन स्टोन, मस्त हिरवा गार तुम्हाला दिसतोय. हा जो ग्रीन ॲव्हेंचुरियन स्टोन आहे, या स्टोनपासून हे बनतं हे ब्रेसलेट. मग हे धारण केल्यामुळे पैसे येण्याची बुद्धी जागृत होते, वापरून बघा. पुढे हॅमॅटाईट नावाचं ब्रेसलेट आहे, त्याच्या आधी थोडीशी माहिती देतो, कारण हे जे सगळे ब्रेसलेट आहेत ना, अशा सुंदर डबीतून तुमच्या घरी येतात. बघा, आत माहितीपत्रक आहे, असं सुंदर डबीतून तुमच्या घरी येतात. कदाचित अशी सुद्धा डबी असू शकते, जसं ब्रेसलेट आलंय तसं पॅकिंग आम्ही देतो, पण नक्कीच तुम्हाला असं ब्रेसलेट छान पॅकिंगमध्ये येईल. सुंदर वाससुद्धा आहे, हिना अत्तराचा सुंदर वास याच्यातून येतोय. आणि आत माहितीपत्रक आहे बघा, असं thank you card त्याच्यावर येतं आणि आत सगळी माहिती आहे, कसे वापरावे, काय प्रिकॉशन्स आहेत, काय करायचं काय नाही, सगळं दिलं आहे. आपल्याकडे अर्धवट चुकीचं खोटं काम नसतं, पक्कं आणि परफेक्ट तुम्हाला सगळं मिळेल असं या बॉक्समध्ये सगळं माहिती असते. वास्तू तथास्तूचा पत्ता असतो. पुण्यामध्ये सदाशिवपेठेमध्ये स्वा माझं स्वतःचं हजार बाराशे स्क्वेअर फुटाचं ऑफिस आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये मी एक ज्येष्ठ तज्ज्ञ म्हणून काम करतोय. त्यामुळे प्रत्येक ब्रेसलेटचा ऑरा चेक केलेला असतो. ब्रेसलेट अक्षरशः मी रोज हाताने चेक करून एनर्जाईज करून तुमच्याकडे पाठवून देतो. पुढे हॅमॅटाईट म्हणून एक आहे, हॅमॅटाईटसुद्धा पैशासाठी काम करतं. पायराईटपेक्षा हे थोडं स्वस्त आहे. याला गोल्ड प्लेटिंग असतं, कारण हे जे ब्रेसलेट आहे याला कुठले प्लेटिंग नाही, हे नॅचरल दगडातनं आलं आणि त्याच्यापासून तयार झालं. पण हे हॅमॅटाईटसुद्धा दिसायला सुंदर आहे, गोल्डन कलरचं, हे सुद्धा तुम्ही मागू शकता. हे मनी अट्रॅक्शनसाठीच आहे. आणि अजून एक सुंदर ब्रेसलेट जो कॉन्फिडन्स देतं असं हे टायगर आयचं ब्रेसलेट बघा, माझ्याही हातात तुम्हाला दिसतंय टायगर I, तर निगेटिव्हिटीपासून प्रोटेक्ट करतं हे टायगर I bracelet. पुढचा व्हिडिओ येणार आहे निगेटिव्ह गोष्टींपासून प्रोटेक्ट करण्यासाठी काय काय गोष्टी आपण वापरू शकतो, ऑरा बूस्टर, ब्रेसलेट या सगळ्या गोष्टी. आता महत्त्वाची गोष्ट, हे सगळे ब्रेसलेटपैकी जे तुम्हाला आवडतंय ते मागवण्यासाठी तुम्ही वेबसाईट बघू शकता वास्तू तथास्तू डॉट कॉम. नंबर दोन, ऑफिसचा नंबर आहे नव्वद एकवीस नऊशे सहाशे, यावरती कॉल करून तुम्ही मागवू शकता. आणि एक लक्षात ठेवा, हे ब्रेसलेट जे मागवताय तर याला सी ओ डी नाही आहे, म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे, कारण आमची काय ॲमेझॉनसारखी मोठी कंपनी नाही आहे. एक दिवस होईल लवकरच, पण आम्ही सी ओ डी नाही आहे. तुम्हाला गुगल पे, फोनपे ऑप्शन आहे आणि शंभर टक्के वेळेत तुमच्या घरी ब्रेसलेट येईल, सिद्ध केलेलं माहितीसहित.
तर धनयोग आकर्षण सर्व काही ब्रेसलेट्स तुम्हाला आवडले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका. आपल्या सगळ्यांना शुभम भवतु आणि शुभ आशीर्वाद.